जो योग्य कार्यकर्ता आहे, ज्याची क्षमता आहे, अशा माणसाला डावलणे आणि व बुजगावणी उभा करणे, ही बुजगावणी टिकू शकत नाही. मतदार पैसे घेत नाही, ही बळनं त्याच्या खिशात पैसे घालायलेले आहेत. मतदार हा स्वाभिमानी असतो. ह्या समाजामध्ये कोण काम करतंय, त्याला जो परिचित वाटतो, जो जवळचा वाटतो, त्यालाच लोक मतदान करीत असतात.
घ्यावा लागतो, त्याच्यामुळे आठवण राहणारच.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड निपक्ष चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अंतिम टप्प्यात प्रचार आलेला आहे. सध्या प्रचार दारोदार जाऊन प्रत्येक मतदाराच्या भेटी घेत आहेत, त्यांना विनंती करत आहेत. तर आपण सध्या आलेलो धाराशिव जिल्ह्यातील एक महत्वाचा मतदारसंघ कोंड मतदारसंघ. महत्वाचा एवढ्यासाठी की जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन महिलेसाठी आहे आणि कोंड हा मतदारसंघ सुद्धा ओपन महिलेसाठी आरक्षित राहिलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघातून जी महिला निवडून येईल ती महिला सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्षाची पदाचे दावेदार असणार आहे. म्हणून हा महत्वाचा मतदारसंघ आहे. तर आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी भाजपचे ॲडव्होकेट रामेश्वर शेटे त्या पक्षाकडून तिकीट न मिळाल्यामुळं ते अपक्ष म्हणून मैदानात उतरले. त्यांच्या सौभाग्यवतीसाठी त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि प्रचार चालू आहे. आपण ते घरोघर फिरत होते, त्यांचं प्रतिक्रिया घेण्यासाठी, त्यांची मुलाखत घेण्यासाठी प्रयत्न केला, पण ते घरोघर फिरत असल्यामुळे त्यांना वेळ भेटला नाही. आता दुपारचे 12:15 वाजलेत, ते चहा घेण्यासाठी इथं थांबलेत, चहा घेत आहेत, तेवढ्यातच आपल्याला वेळ भेटलाय. तर आपल्याला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची. कॅमेरामन या. नमस्कार आणि स्वागत आहे चॅनलमध्ये. तुमचं दारोदार भेटी द्यायला चालू होत्या, मला वेळ नव्हता, मला वेळ भेटला आता चहा पाण्यासाठी. सगळेच ऊन आहे, तहान लागले असेल, चहा पाणी थांबलात, मला वेळ भेटला मुलगा द्यायला. कसं काय चालला प्रश्न?
आता घरोघरी आमच्या गाठीभेटी झाल्या, सर्व लोकांच्या आज भेट घेणं महत्वाचं आहे. आज निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडं गावातलं राहिलं होतं ते मी आज जवळजवळ सगळं पूर्ण केलं.
प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद आता तुम्हाला माहिती, आम्हाला तर काय प्रत्येक, कारण माझं कसं आहे 30 ते 35 वर्ष समाजकार्य आहे. गेली मी 22 वर्ष शिवसेना तालुका प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. नंतर मी आता 5-6 वर्ष भाजपचं 6 वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या ज्या साधारण अडी अडचणी असतात त्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः जाऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे माझा जनसंपर्क दांडगा आहे.
मला सांगा, आता तुम्ही 35 वर्ष राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत. पूर्वी शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेमध्ये तर 20% राजकारण, 80% समाजकारण हे ध्येय होतं. तर तुमची कोणती कामं आता मतदारासमोर जाताना कोणती कामं सांगता, माझ्याकडे कोणती कामं सांगण्यासारखी?
आता मतदारासमोर मी आज ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक खेडेपाड्यात जाणारा रस्ता हा गेली 20 वर्ष कुठंही रस्ते झालेले नाहीत. फक्त बजेट जी येत आहे सध्या ती ग्रामपंचायतला आणि गावातले रस्ते, कुठल्याही गावाला कुठून जर जायचं म्हणलं तर कुठलाही रस्ता नीट नाही. वाहनं आणि वाहन चालक एवढे परेशान आहेत. तर ह्या तालुक्यातील किंवा माझ्या कोंड मतदारसंघातील जिल्हा परिषदच्या सर्व रस्ते अगोदर चांगले करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शाळेकडे फक्त दुरुस्तीचा विषय होतो वर्षाला. बऱ्याच ठिकाणी इमारती नाहीत किंवा एकदम जुन्या इमारती झालेल्या आहेत. परत परत त्याच दुरुस्त करणे आणि त्याच्यावर बजेट खर्च करणे हे चाललेलं आहे. की मात्र इमारतीचं नवीन बांधकाम कसं करण्यात येईल, जास्तीत जास्त या 12 गावामध्ये कसं बजेट आणता येईल, हे करून शिक्षणासाठी शिक्षणामध्ये चांगले त्यांना रूम मिळाव्यात, शिक्षणाचं साहित्य मिळावं, विद्यार्थ्यांना खेळाचं साहित्य चांगलं मिळावं, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
मला सांगा, तुम्ही भाजपमध्ये होतात, सत्तेत होतात, सत्तेत असतानाच रस्त्याच्या अशी अवस्था आहे, काय सांगाल त्याविषयी? सत्तेत असताना तुम्ही कामं केलं नाही, ती मतदारांचा काय प्रश्न आहे, तुम्ही सत्तेतच आहेत आणि आता सांगता आम्ही रस्ते करू.
हो, मी सत्तेत आहे, पण माझ्याकडे कुठलंही पद नाही.
त्याच्याबद्दल
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आज जर मी जिल्हा परिषदला जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी मिसेस आली तर त्या ठिकाणी मी सर्वसामान्यासाठी बजेट माझ्या कोण जिल्हा परिषदमध्ये कसं आणता येईल हे तिथं भांडून आपण त्या ठिकाणी आणू आणि ती कामं करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही भाजपमधून नाराज होऊन अपक्ष उभारलात, पण कुठेतरी भाजपच्या कार्यपद्धतीवरही काही म्हणजे असं नाराज आहे का तुमची? ही कामं म्हणा, रस्ते म्हणा, शैक्षणिक दर्जा सुधारणं, नाराज आहे का? कारण काय नाराज आहे?
भाजपच्या कार्यपद्धतीवर नाराजी नाही, परंतु त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे की चांगला एखादा सुशिक्षित कार्यकर्ता जर तयार झाला तर त्या कार्यकर्त्याला डावलून एखादे दगडगोटे ज्यांना की काम करण्याचं काहीच माहित नाही, समाजाविषयी काही माहित नाही, प्रश्नाची कुणालाही जाणीव नाही, अशा लोकांनी वर घ्यायचं आणि चांगले काम करणारी माणसं ही जागेवर दाबायचे, नेतृत्व तयार न होऊ द्यायचं. हा जो इथल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाचा प्रयत्न आहे त्या नेतृत्वाला मी चॅलेंज केलेला आहे. आणि मी स्वतः एक नेता आहे, मी समाजातील कामं करतो, सर्वसामान्य माणसं मला ओळखते, त्याच्यामुळं मला तुमच्या चिन्हाची गरज नाही. कुठलंही चिन्ह मी अपक्ष म्हणून घेतलं तर या मतदारसंघामध्ये प्रचंड अशा मतांना मी निवडून येणार आहे. ह्याच्यापूर्वी मी 2 वेळेस उगाच थोडक्यात पडलेलो आहे, त्यामुळे मी अशा एक हे केला. आणि ह्यांच्याच पक्षाची मतं आज 12 मतं मला ह्यांच्या पक्षाची पडत आहेत, कारण इथं मी काम केलेलं आहे.
निश्चितच तुम्ही ह्याच पक्षात होतात, त्यामुळं तुमच्या मागं भाजपचा मतदार असणारच आहे.
की आपण सुद्धा आमदारकी लढविलेली माणसं आहोत, आपला जनसंपर्क दांडगा आहे, तर या 12 गावामध्ये निवडून येणं म्हणजे काय अवघड नाही. लोक लोकसभेला निवडून येतात, अपक्ष विधानसभेला येतात, आपण तरी जिल्हा परिषद मध्ये एवढा काही विषय नाही. ग्रामपंचायतपेक्षा त्या 12 गावामध्ये निवडून येणं ही खरंच सोपं आहे, कारण प्रत्येक गावामध्ये माझे काम आहेत, कार्यकर्ता आहेत.
बऱ्याच ठिकाणी डोके, पळसप, तेर, महायुती बी विस्कटलेली आहे. महायुती बी मुख्य ही झालेली नाही, त्याच्यात बंडखोरी झाली आणि महाविकास आघाडीमध्ये याच्यात बऱ्याच ठिकाणी अपक्ष येण्याची शक्यता भरपूर आहे.
त्याला कारण असं आहे, जो योग्य कार्यकर्ता आहे ज्याची क्षमता आहे अशा माणसाला डावलणे आणि व बुजगावणी उभा करणे ही बुजगावणी टिकू शकत नाही. ज्यांचं काम आहे, जी माणसं समाजामध्ये स्वतःलाच काही कळत नाही अशी माणसं समाजाचा दूरदृष्टीपणा घेऊन नेतृत्व काय करणार आहेत, त्यांचे प्रश्न कसे सोडविणार आहेत? त्याच्यामुळं जे लोक बंडखोरी केलेले आहेत त्यांच्यामध्ये ताकद आहे, एक समाजाचं समाजकार्य करण्याची, समाजाचे प्रश्न जाणून घेण्याची त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, त्याच्यामुळे लोक उभारलेले आहेत.
पण आता मला एक सांगा, जिल्ह्यामध्ये एक 10-5 अपक्ष आले तुमच्यासारखे, तर आपला कोंड हा मतदारसंघ ओपन महिलेसाठी आहे आणि जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन महिलेसाठी आहे. तर समजा अपक्ष आलेच, तुम्ही आलात अपक्ष आले निवडून, तर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे दावेदार असताल का?
माझं नेतृत्व मी शिवसेनेमध्ये 22 वर्ष आहे, जिल्हा तालुक्याचा नेता म्हणून मला सर्वजण ओळखतात. त्याच्यामुळे मी मागण्या अगोदरच सगळे अपक्ष म्हणतील की वकील साहेब तुमच्या मिसेसला अध्यक्ष करा, कारण ती दूरदृष्टी आणि नेतृत्व करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, नाही असं मला वाटतं. ती जर वेळ आली तर मला स्वतःहून ती लोक नेतृत्व करा असं म्हणतील आणि अध्यक्षपद सुद्धा माझ्याकडे येऊ शकते.
तर काय वाटतं आता आजचा दिवस प्रचार शेवट्या परदेशी मतदान आहे, ते तुम्ही 8-10 दिवस प्रचार करताय, फिरताय, गुलाल
गुलाल हा माझाच आहे, कारण जनता ही जनतेला माहिती पत्र दिले नाहीत, कधी फोन केले नाही, जनतेसोबत फिरून त्यांचे जिथं काम आहे तिथं स्वतः जाऊन त्यांचे कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि माझी प्रतिमा गेली 40 वर्ष मी निवड मंडळावर होतो, पुन्हा तंत्र शिक्षण महामंडळावर मी होतो, कुठेही मी मलिन झालेलो नाही, कोणाचे 2 रुपये मी घेतलेले नाहीत, पदरचे पैसे खर्च करून या समाजासाठी, समाजातल्या गोरगरिबासाठी काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे माझा विषय हा 100% आहे, कसलीही चिंता करायचं काही काम नाही, फक्त 2 दिवस वेळ बाकी आहे, माझा विजय पक्का आहे.
पण अजून एक मतदारामधून एक असा प्रश्न विचारला जातोय किंवा एक मेसेज असा चाललाय, भाजपनं गुत्तेदारालाच उमेदवारी दिले, तुमचं मत काय त्यावर?
कारण भाजपला माहित आहे उमेदवार आपले चांगले नाही, त्याच्यामुळे आपले मतदार आपल्या सोबत नाहीत. मग जेवढे पैसे खर्च करणारे कॅपॅसिटीचा कॅन्डिडेट बघणे आणि मताला 2000 दे, 3000 दे असं करून मतं विकत घेणे आणि निवडून येणे ही त्यांचा फंडा आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी गुत्तेदारी ज्यांचे 10-10 20-20 कोटीचे काम आहेत अशा लोकांना दिले, म्हणजे एखादं बिल निघालं तर तेवढ्यावर निवडणूक भागते, बाकी काय विषय नाही.
पण मला सांगा, मतदार पैशानं विकले जातील का?
नाही जात, नाही जात. मतदार पैसे घेत नाही, ही बळणं त्याच्या खिशात पैसे घालायलेले आहेत. मतदार हा स्वाभिमानी असतो. ह्या समाजामध्ये कोण काम करतंय त्याला जो परिचित वाटतो, जो जवळचा वाटतो त्यालाच लोक मतदान करीत असतात. त्यांनी किती बी बळणं पैसे घातले खिशात, अगर दिले तरी लोक त्या पैशाला बळी न पडता जो आपल्या जवळचा वाटतोय, जो आपले काम करील असा वाटतो, अशा लोकांना मतदान करतात.
धन्यवाद साहेब, आमच्या चॅनलला तुम्ही प्रचार घरोघरी दारोदारी भेटी देत असताना चहा प्यायला बसल्यामुळं आम्हाला वेळ मिळाला, तेवढा वेळ दिला चहा ठेवून, तर धन्यवाद तुमचे. आणि निश्चितच मतदार आज अडाणी राहिला नाही, सर्व मतदार समजदार आहेत, सुशिक्षित आहेत. मतदारांना कुणाला निवडून द्यायचंय हे त्यांना समजतं. मला तर वाटतं पैसे घेतले तर
ज्याला करायचे त्याला करणार आहे, ते त्यांचं ठरलेलं आहे.
आले
कोण, माणूस कोण, मतदारसंघाचा विकास करणारा कोण आहे, अशाच व्यक्तीला लोक निवडून देणार आहेत. पैशाला कोणीही बळी पडणार नाही, पैशाच्या आमिषाला मतदार राजा हा बोलणार नाही. सर्वसामान्य माणूस असला तरी ज्याच्यात नेतृत्व करण्याची क्षमता आहे अशा माणसाला ते लोक निवडून देतील.
निश्चितच आलेली लक्ष्मी कोण टाळणार नाही, पण 5 वर्ष पुन्हा रडत बसण्यापेक्षा योग्य उमेदवार निवडणं हे मतदाराचं कर्तव्य आहे. आम्ही चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सांगतो की कुठल्याही भूलतापाला किंवा आमिषाला बळी न पडताना आपल्याला जे चांगला उमेदवार वाटतो, आपला मतदारसंघाचा, आपल्या गावचा विकास करणारा उमेदवार यांनाच प्रत्येकाने निवडून द्यावं. या ठिकाणी सोबत प्रचार करणारे काही कार्यकर्ते आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
प्रकाश उत्तम मुमकर.
कुणाचा प्रचार करताय?
रामेश्वर शेटे.
कसा आहे प्रतिसाद, काय म्हणतात लोक मतदार?
नंबर एकचा प्रतिसाद आहे.
येतील का निवडून?
कारण का लोक नाराज आहेत. ओपनच जागा असताना ओबीसीला जागा दिली.
ओपनची जागा असताना भाजपने ओबीसीला दिली.
हा, ओबीसीला दिली.
ओपनवर अन्याय केला असं लोकांचं वाटतं.
अहो, अन्याय 100% केला त्यांनी.
लोक वकील साहेबाला म्हणजे मतदान करणार आहेत?
100% मतदान करणार.
काय त्यांचं चिन्ह काय?
कबशी.
कबशी. आठवण राहण्याचं चिन्ह आहे. दररोज सकाळी कबशीनं चहा घ्यावा लागतो.
चहा चहा घ्यावा लागतो, त्याच्यामुळे आठवण राहणारच नाही.
प्रत्येकाला चिन्ह लक्षात येणार आहे मत टाकायला गेले.
गेल्यावर येणार ना. सकाळ सकाळ चहा पिऊ, गप कबशीचा चहा पिऊन येतो ना.
मग गुलाल आहे का आपला फिक्स?
फिक्स नंबर 1.
नाव सांगा.
अमोल भोसले.
कोणाचा प्रचार करताय?
प्रचार आम्ही सध्या कबशीचा करतो.
कसं आहे वातावरण, काय म्हणतो?
वातावरण एक नंबर आहे सध्या तर, आणि मतदार बी सगळा जागृत आहे. मतदाराला माहित आहे की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे, कोण्या उमेदवाराला केलं पाहिजे, कोणा कधी कोणी कोणी कधी विकास केलेले आहेत, पाठीमागच्या काळात बघतेत विकास केलेत का.
बरं, आता तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, मी बघितलं. मतदाराला काय सांगताय, कोणते काम, अगर पुढचं काय आश्वासन सांगताय मतदार?
मतदाराची कोणती अडचण आहे, समजा आम्ही एका मग अशी पाठीमाग गेलो होतो, एक जणाला लेडीज आहे, म्हातारी बाई आहे, त्यांना घरकुल नाही. त्याची अशी अवस्था आहे की तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, व्हिडिओ काढून आणलाय. तर त्याच्यामध्ये राहायला वरून पत्रे गळके आहेत, अक्षरशः खाली उकीर काढलेला आहे. अशा ठिकाणी लोक राहतात तरी त्यांच्याकडे लक्ष नाही कोण्या नेत्यावाचं. जे मोठे मोठे नेते आहेत किंवा ग्रामपंचायत आहेत, सगळ्या सर घरकुल ज्याच्याकडे भेटते लोकवाली घरकुल दिले पाहिजे. आम्ही ते आश्वासन देऊ शकतो त्यांना की आम्ही घरकुलासाठी 100% आम्ही प्रयत्न राहील आमचा. आम्ही निवडून आल्यावर तर घरकुल मिळणारच आहे, त्यात वादच नाही कसले. आम्ही कुठून बी जाऊन कुठून बी कामं करून आणणारे माणसं.